गुरुवारपासून बेपत्ता असलेल्या एका 22 वर्षांच्या दलित तरुणीचा मृतदेह अयोध्या पोलिसांना आढळलाय. डोळे काढलेले, हातपाय तोडलेले, शरीरावर जखमा, विवस्त्र अवस्थेतला तिचा तो मृतदेह पाहून तिथल्या काही महिला बेशुद्ध पडल्या. उत्तर प्रदेशातल्या अयोध्येमध्ये घडलेली ही घटना हीच आहे आजची क्राईम स्टोरी. नमस्कार, मी हर्षदा परब. ही घटना घडली ती अयोध्या शहराजवळच्या आंबेडकर रोडवरच्या एका दलित बहुल गावात. पीडित तरुणी ही गुरुवारी धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाली होती. असं म्हणतात की ती भागवत कथा ऐकण्यासाठी गेली होती. बीबीसी मराठीनं त्या संदर्भातलं वृत्त दिलंय. त्यानंतर ती घरी परतलीच नाही. कुटुंबियांनी तिचा शोध घेतला पण ती सापडली नाही. तेव्हा मग अयोध्या पोलीस ठाण्यात जाऊन त्या महिलेच्या कुटुंबियांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी शनिवारी 1 फेब्रुवारीला तिथल्याच गावाच्या नजीक असलेल्या नाल्याजवळ झाडाला बांधलेला छिन्नविछिन्न अवस्थेत नग्न मृतदेह आढळला. तरुणी राहत होती त्या गावापासून अवघ्या 500 मीटर अंतरावरल्या नाल्यात तो मृतदेह आढळला होता. या मृतदेहावर 30 पेक्षा अधिक जखमा होत्या. रश्शीनं हातपाय बांधलेले होते. डोळ्यांच्या जागी जखमा होत्या. जणू काही डोळे काढण्याचा प्रयत्न झाला असावा. चेहऱ्यावर आणि डोक्यावर जखमा होत्या. ज्यांनी तो मृतदेह उचलला त्यांच्या मते तिचा एक पाय सुद्धा तुटलेला होता. तो मृतदेह पाहून मुलीची बहीण आणि गावातल्या 2 महिला तिथंच बेशुद्ध पडल्या. त्या तरुणीच्या वहिनीनं दिव्य मराठीला दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी 36 तास मुलीचा शोध सुरू केला होता. घरातल्यांनी जेव्हा गावातच मुलीचा शोध सुरू केला तेव्हा गावातल्या शाळेच्या बाहेर रक्ताचे डाग त्यांना दिसले, जे शाळेच्या शौचालयाच्या दरवाजापर्यंत जात होते. त्या रक्ताच्या डागांचा मागोवा घेत ते लोक शौचालयापर्यंत गेले. आत एक गोणपाट म्हणजेच गोणी होती, ज्यालाही रक्ताचे डाग लागले होते, असं त्या पीडितेच्या वहिनीनं सांगितलं. पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्या मुलीची हत्या याच स्पॉटवर म्हणजेच त्या शाळेतल्या तिथं शौचालयाच्या इथंच झाली आहे. या व्यतिरिक्त घटनास्थळाच्या 200 मीटर अंतरावर एक रक्तानं माखलेली चप्पल पोलिसांना मिळाली आहे. घटनास्थळावर मिळालेला मृतदेह आणि आढळलेल्या खुणांच्या आधारे पोलिसांनी तपासासाठी आणि आरोपीच्या शोधासाठी 4 टीम तयार केल्या. पोलिसांना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले. तसंच खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला. तेव्हा पोलिसांनी दिग्विजय सिंह, हरिराम कोरी, विजय साहू या तिघांना ताब्यात घेतलं. पोलिसांकडे या तिघांनी गुन्ह्याची कबुली दिल्याचं वृत्त दैनिक भास्करने दिलंय. ज्या दिवशी घटना घडली तेव्हा तिघेही मद्यधुंद अवस्थेत होते. दिग्विजय सिंह उर्फ बाबा हा पीडित मुलगी राहायची त्याच गावचा आहे. त्याचं मुलीच्या घरी तिच्या वडिलांकडे जाणं येणं होतं. 2 महिन्यांपूर्वी पीडित मुलीच्या भावानं दिग्विजयला मारहाण केली होती. त्याचीच खुन्नस दिग्विजयला होती. 30 जानेवारीला दिग्विजय त्याचे मित्र हरिराम कोरी आणि विजय साहू यांच्याबरोबर त्या दिवशी नशा करत गावाबाहेर होता. तेव्हाच त्यांनी पीडितीला तिथून जाताना पाहिलं. तेव्हा त्या तिघांनी तिला जबरदस्तीनं शेतात नेलं आणि तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला.
मुलीनं जेव्हा विरोध केला तेव्हा तिची हत्या केली आणि आरोपी फरार झाले. काही अंतरावर भागवत कथा सुरू होती, त्यामुळे त्या पीडितेचा आवाज त्या आवाजामध्ये दबला गेला. पोलीस सध्या तीनही आरोपी हे कोणत्या राजकीय पक्षाशी जोडलेले आहेत का याचा तपास करतायत. त्यांनी मुलीला कसं मारलं याची चौकशी करतायत, पुरावे जमा करतायत. पकडलेले तीनही आरोपी हे मजूर आहेत. तिघेही रंगाऱ्याचं काम करतात. दिग्विजय एका खासगी IT कॉलेजमध्ये सुरक्षा रक्षकाचंही काम करायचा. हरिराम कोरी अयोध्येतल्या पुरा कलंदरचा राहणारा होता. तो त्याच्या सासरी राहायचा अशी माहिती आहे. ही घटना समोर आल्यानंतर रविवारी फैजाबादचे सपाचे खासदार अवधेश प्रसाद मीडियासमोर रडले. हा मुद्दा मी लोकसभेत मोदींसमोर मांडणार आहे. न्याय मिळाला नाही तर मी राजीनामा देईन. आमच्या मुलीची इज्जत वाचवण्यात आम्ही अपयशी ठरलो. त्यानंतर डोक्यावर हात मारत प्रभू राम कुठे आहेत, कुठे आहेत माता सीता, आम्ही राजीनामा देऊ, ही भारतातली मोठी वेदनादायक घटना आहे असं म्हणत ते रडले. तेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अवधेश यांना उत्तर सुद्धा दिलंय. मुलीच्या हत्येत फक्त सपाचे बदमाशच असतील, खासदार नाटक करतायत, हे लोक सुधारणार नाहीत, कुत्र्याची शेपटी सरळ होणार नाही असं म्हणत अवधेश यांच्यावर त्यांनी आरोप केलाय आणि ते नाटकी असल्याची टीका सुद्धा केली आहे. मुलीच्या हत्येचा तपास अजून पूर्ण व्हायचा आहे. नेमकं त्या रात्री काय घडलं हे समोर यायचंय. ते जेव्हा येईल तेव्हा नेमकं काय काय घडलं होतं आणि मुलीची निर्घृण हत्या कशी केली या सर्व बाबी समोर येतीलच. पण त्यामुळे एका निष्पाप मुलीचा जीव गेलाय, त्याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. त्याच्या मागे राजकीय हेतू आहे की इतर काही, या गोष्टी जेव्हा स्पष्ट होतील तेव्हा मग पुढे बोलता येईल.